म्हणूनच त्याग आणि समर्पणाचं दुसरं नाव आहे. पण स्त्रीचं दुसरंही एक रूप आमचे डॉक्टर साहेब अत्यंत सुंदर पद्धतीनं कवितेमध्ये चितारतात. डॉक्टर संजय सोनटक्के सर यांचा एक पूर्वी कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. आता एक नवीन कविता संग्रहही येतो आहे आणि अत्यंत सुंदर कविता सरांनी लिहिलेल्या आहेत. बालरोग तज्ज्ञ आहेत, परंतु सामाजिक जाणीवा आणि सामाजिक चिंतन अत्यंत उत्तम पद्धतीने कवितेतून मांडतात कवी डॉक्टर संजय सोनटक्के सर.
मी एक विनोदी कविता तुमच्यासमोर सादर करतो. थोडंसं बोर झाला सगळे. माझ्या कवितेचं नाही नवरा माझा सुधारलाय. म्हणजे बायकोला उगाच वाटतं आपल्याला, बरेच वाटतं की नवरा सुधारलाय, नवरा सुधारलाय, पण नक्की काय घडतं नवऱ्याच्या आयुष्यात हे सांगणारी कविता आहे. हवा हवासा प्रेमळ नवरा बेगडीपणात हरवलाय. हवा हवासा प्रेमळ नवरा बेगडीपणात हरवलाय, पण उगीच वाटतं बायकोला की नवरा माझा सुधारलाय. पण उगीच वाटतं बायकोला की नवरा माझा सुधारलाय. छोट्या छोट्या कारणासे चिडणारा आजकाल खूप शांत असतो. छोट्या छोट्या कारणासे चिडणारा आजकाल खूप शांत असतो. जेवायला उशीर झाला तरी सोफ्यावर निवांत असतो. जेवायला उशीर झाला तरी सोफ्यावर निवांत असतो. काय करेल बिचारा नेहमीच्या भांडणाला कदरलाय. काय करेल बिचारा नेहमीच्या भांडणाला कदरलाय, पण उगीच वाटतं बायकोला की नवरा माझा सुधारलाय. थोड्याफार खर्चाला सुद्धा नेहमी बगल द्यायचा. थोड्याफार खर्चाला सुद्धा नेहमी बगल द्यायचा. दूर फिरायला जायचं तर नावच नाही घ्यायचा. दूर फिरायला जायचं तर नावच नाही घ्यायचा. काल परवाची कंजूशी चिडचिड आजकाल सर्व काही विसरलाय. काल परवाची कंजूशी चिडचिड आजकाल सर्व काही विसरलाय. पण कधी कळे बायकोला की काळानुसार त्याचा पगार पण वधारलाय. पण कधी कळे बायकोला की काळानुसार त्याचा पगार पण वधारलाय. पण उगीच वाटतं बायकोला की नवरा माझा सुधारलाय. येणारा त्यांना बायकाकडे कटाक्ष मारणारा आजकाल नाकासमोर चालतोय. येणारा त्यांना बायकाकडे कटाक्ष मारणारा आजकाल नाकासमोर चालतोय. जरी ती मटकन समोरून गेली तरी जराही पाहायचं टाळतोय. जरी ती मटकन समोरून गेली तरी जराही पाहायचं टाळतोय. परस्त्रीपासून दूर राहणार म्हटलाय, पण खोटं बोलणं हा त्याचा पक्का बेत ठरलाय. परस्त्रीपासून दूर राहणार म्हटलाय, पण खोटं बोलणं हा त्याचा पक्का बेत ठरलाय. पण उगीच वाटतं बायकोला की नवरा माझा सुधारलाय. कधी कळे बायकांना की पुरुष हे पुरुष असतात. कधी कळे बायकांना की पुरुष हे पुरुष असतात, तुमच्यापेक्षाही जास्त प्रेम तेच तुमच्यावर करतात. कधी कळेल बायकांना की पुरुष हे पुरुष असतात, तुमच्यापेक्षा जास्त प्रेम ते तुमच्यावर करतात. संसाराच्या गाडापायी स्वतःच बदललाय. संसाराच्या गाडापायी स्वतःच बदललाय. पण बायकोला वाटतं मीच मारून घडवलाय. पण बायकोला वाटतं मीच मारून घडवलाय. म्हणून उगीच वाटतं बायकोला की नवरा माझा सुधारलाय. Thank you.